काय मग तुमका पण देवगडच्या अस्सल हापूस आंब्याची चव चाकूची हा? तर ह्यो व्हिडिओ तुमच्यासाठी असा. नमस्कार मित्रांनो, मी अमोल. तर आज मी आणि माझी बायको चाललो देवगडाक डायरेक्ट हापूस आंब्याच्या बागेतून आंबे आणूसाठी. आणि बघता बघता आम्ही येऊन पोचलो देवगड मुटाटमध्ये असणाऱ्या सुजय दादाच्या आंब्याच्या बागेत. एवढे सगळे हापूस आंबे बघून आरुश्री तर एकदम खुशच झाला. ह्यांच्या बागेत सध्या आंबे तोडणीचं काम एकदम जोरदार सुरू असा आणि ह्यांच्याकडे तुमका देवगडचो अस्सल हापूस आंबोच मिळतलो. मिनी हापूस म्हणून ओळखलो जाणारो, ज्यांका आम्ही बिटकी म्हणतो, तो आंबो सुद्धा यांच्याकडे मिळतलो, ज्याची चव एकदम भन्नाट असता. आंब्याच्या बागेत जाऊन आंबे काढूची मजा काय वेगळीच असता. पुढे सुजय दादान आमका पिकलेले हापूसचे आंबे खाऊ दिल्यान. आंबे गावल्यावर मग काय ह्या ऐकता, सगळे आंबे दिल्यान उडवून. बागेतसून काढलेले आंबे नंतर एका जागी जमा केले जातात आणि नंतर त्याची 1 नंबर, 2 नंबर आणि 3 नंबर अशी सॉर्टिंग केली जाता. सॉर्टिंग केलेले आंबे नंतर डायरेक्ट बॉक्समध्येच भरले जातात. यांच्याकडे झाडावरसून काढलेलो आंबो डायरेक्ट बॉक्समध्येच भरलो जाता, म्हणजे कुठल्याच प्रकारचा केमिकल न वापरता नैसर्गिक पद्धतीने पिकणारो आंबोच तुमच्या घरापर्यंत पोहोचतलो. आमचो बॉक्स भरून झालो तसो आरुश्रीन तो आमच्या ताब्यात घेतल्यान. तर मित्रांनो, तुमका पण डायरेक्ट बागेतसून देवगडचे हापूस आंबे हवे असतील तर दिलेल्या नंबरवरती सुजय दादा कॉन्टॅक्ट करून देवगडचो अस्सल हापूस आंबो तुमच्या घरापर्यंत मागवा.